आमचे साहेब म्हणले का संध्या, या जगात कुणी कुणाचं नाही बरं का. आता का बरं म्हटले हे पुढं ते सांगतेच. तर त्या अगोदर त्यांचा टिफिन इथं करून घेतला. ते गेल्याच्या नंतर मी इथं चहा करून घेतला. आता मी त्यांच्यासोबत पैज लावलेली होती की दिवाळीच्या 2-3 दिवस अगोदर माझं घर आवरणार आहे. म्हणून मी काय करत होते, त्यांचा टिफिन करून दिला आणि चहा करून घेतला की लगेच कामाला लागायचे आहे. तशीच फक्त पारशे कामं, सडा रांगोळी झाली का अशा प्रकारे कामं काढत होती. आता आमच्याकडं धूळ जास्त येते ना, तर असं खूप खराब होतं. पेपर वगैरे आथरते मी रॅकवर, माळांवर, परत ह्या फडशा जे बसवलेले आहे त्याच्यावर, म्हणून बरं आहे. आता काय होतं बऱ्याच वेळेस का ह्या असं काही धूळ आणि उंदीर वगैरे आला तर मग खूप खराब होतं आणि आपल्याला नको वाटतं. आता बऱ्याच ठिकाणी बायका फक्त ओल्या कपड्यानं पुसून वगैरे घेतात. मला पण वाटतं कधी कधी पुसून घ्यावं, पण आपण ज्यावेळेस भांडे वगैरे काढतो ना घासायला, तर असं वाटतं हे घासायचं, ते घासायचं, हे धुवायचं, म्हणजे दिवाळी निमित्तानंच होतं सगळं काही. तर तुम्ही बघू शकता एवढं कसं आता 4-5 दिवसापासून कामच आवरणं चालू आहे, तर किचन वाट्याकडं गॅसकडं पण लक्ष दिलं नाही. म्हणून मी इथं फडच्यावरच्या सगळ्या ज्या बरण्या वगैरे आहे त्या बरण्या वगैरे काढून घेतल्या सगळ्या. आणि इथं आज मला स्टाईल घासायचं आहे. आता जवळपास हा व्हिडिओ 2-3 दिवसाचा एकत्रच असणार आहे, 2-3 मिनिटाचा होईल, परंतु स्किप करू नका. का बरं कोणी कोणाचं नाही सांगते. अशा प्रकारे मी वरती किचन वाट्यावर स्टूल ठेवून आणि नंतर स्टाईल घासते बरं का. हे एक वेळेस यांनी मागच्या वर्षी बघितलं होतं आमच्या साहेबांनी, कारण मागच्या वर्षी रात्रीचं मी किचन स्टाईल वगैरे आवरून घेतलं होतं. तर आता हे इथं समर्थ आणि हे घरी नाही, तर त्यांनी बघितलं होतं की ही वरती अशी किचन वाट्यावर स्टूल वगैरे ठेवती, नंतर वरती चढती, लाईट वगैरे आहे, बोर्ड आहे, करंट उतरण्याची शक्यता असती, या असे काही कामं करू नको बुवा. म्हणून ते म्हटले तू जर पडली वगैरे वरतून तर या जगात कुणी कुणाचं नाही, तुझं कोण करील बुवा, कंबर वगैरे मोडल, हातपाय मोडल, असं रिस्क घेऊन काम करत जाऊ नको. म्हणून ते म्हटले की या दुनियात कुणी कुणाचं नाही आहे. तर ते पण बरोबर आहे त्यांचं, परंतु काय करणार, एकदा स्वच्छताला लागलं माणूस का जीवाला बघत नसतं बा, जे आहे आपल्यासमोर येणारे कामं ते सगळे काही करून घेत असतं. अशा प्रकारे माझं स्टाईल किचन वाटा एकदम स्वच्छ झाला. आणि जेवढे रॅकवरचे भांडे, छोटे मोठे जेवढे भांडे होते, आता डब्बे मोठे रॅक वगैरे तर घासून आतमध्ये आणलं होतं, परंतु हे जे वेळेस वाळायला ठेवलेलं होतं मी पलंगावर, ते काही व्हिडिओ मी केलेला नाही आहे. रॅक घासून आणलं, कोरडं झालं, रॅकवरचे सगळे भांडे तुम्ही बघू शकता. हे भांडे मी जवळपास रात्रीच्या 1:30 वाजेपर्यंत घासले होते. तर ते पण म्हटले बस झालं आता, परंतु नाही रावले गेलं तर रात्री 1:30 वाजेपर्यंत ह्या रॅकवरचे सगळे 3 पाट्या भांडे, बरण्या वगैरे सगळं काही घासलं आणि फायनली माझं किचन वगैरे आवरणं झालेलं आहे सगळं. आता ही स्वच्छता निमित्तानंच होती, दिवाळीला पावसाळ्यात अशी काही होती तर एकदम फ्रेश वाटत होतं मला. इथं जवळपास 6 वाजले होते, चेंज वगैरे करून घेतलं, ओली झालेली होते तर दिवे ते लावून घेतले आणि रॅकवरचे कवर आथरले, त्याच्यानंतर रॅकवरचे सगळे भांडे लावून दिले. त्याच्यानंतर मस्त मी इथं गुळाचा चहा केला. आता हे गुळाचं पावडर आहे माझ्याकडं, तर मस्त चहा केला, आपल्या साखरेचा चहासारखाच होतो.
तर छानपैकी आता मला त्या बरण्यांमध्ये ते दिसलं म्हणून मी इथं चहा केला. तुम्ही बघू शकता किती घट्ट झाला. मस्तपैकी चहा वगैरे घेतला. रॅकवरचे थोडेसे भांडे वगैरे होते ते लावून दिले. थोडंसं निवांत 5-10 मिनटं बसले. आमचे साहेब आले तर म्हटलं भाजीला काय करू. आता सकाळचा भात होता थोडासा, त्या भाताला फोडणी दिली आणि ते म्हटले मला जास्त काही भूक नाही म्हणून इथं मी बटाटा आणि टोमॅटोची चटणी केली. छानपैकी भाताला फोडणी दिली, चपात्या केल्या आणि जेवणं वगैरे करून घेतले. आता हा जो व्हिडिओ दिसतोय, पलंगावर मी भांडे ठेवलेले, पलंगच घेतला होता भांडे वाळवायला, तर हे थोडेफार राहिलेले होते ते घासून घेतले. आणि त्याच्यानंतर पडदे, बेडशीट, सोफा कवर हे सगळं काही स्वच्छ धुवून घेतलं, गोधड्या वगैरे. आणि त्याच्यानंतर त्या दिवशी वसुबारस होतं, तर वसुबारसपासून मी दिवे वगैरे लावण्याला सुरुवात केली. तर चारच दिवे लावले, दोन दारात, दोन गेटवर आणि तुळशीचा आणि महादेवाचा आपला कंटिन्यू असतो म्हणून असे मी सगळे सहा दिवे लावले. तर म्हटलं चला वसुबारसपासून दिव्यांना सुरुवात करू. तर वसुबारसच्या दिवशीपर्यंत फायनली माझे सगळे घरातले स्वच्छता, साफसफाई सगळं काही झालेलं. फक्त हा जो पलंग आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे, कारण गादी वगैरे वाळवायला, भांडे ठेवायला मी केलं होतं. वसुबारसच्या दिवशी दिवे वगैरे लावून घेतले. आणि आज का बरं काय माहिती मला मस्तपैकी गरम गरम पिठलं खावं वाटलं होतं म्हणून मी पिठलं केलं, चपात्या केल्या. तर अशा प्रकारे 2-3 दिवसाचा हा व्हिडिओ होता साफसफाईचा, थोडंफार जेवणाचा. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ दीपावली. बाय.